गाते गाते मन में चले हरे कृष्ण रामा. भगवान परमात्म्याचं नामस्मरण करत निघाले निघाले निघाले. इकडं आदल्या दिवशी जे सुदाम नगरीमध्ये चरित्र सुरू होतं, देवाला भेटायचा प्रवचन जसं ऐकून सुशीला आल्या होत्या, तसं देवा त्या सुदाम देवाच्या पाठीमागे लागल्या होत्या, तसं इकडं द्वारकेमधलं वातावरण पहा कसं होतं. ऐका ऐका ऐका. द्वारकेमध्ये संध्याकाळी देव जेवला नव्हता, उपवासी होता, उपवासी. संध्याकाळी देव कुणाला बोलला नाहीये. जर देवाला कोणी काही बोलायला आलं तर देव राग राग करायचा, अंगावर वसकायचा. सगळ्या जणी विचार करत होते की देवाला आज असं झालंच काय, बाहेरचं काही टेन्शन असेल, 16,108 पैकी कुणी काही बोललं असेल, प्रत्येक जण आपापल्या परीनं देवाचं काय झालं हे शोधण्याचा प्रयत्न करत होत्या. रुक्मिणी, सत्यभामा, जामवंती, कालिंदी, मित्रवंदा, लक्ष्मणा, सगळ्या सगळ्या देवाला विनवत होते, देवा नेमकं झालं काय? देव कुणालाच बोलत नव्हता आणि बोललं तर राग राग करायचा. वातावरण बिघडल्यावर घरात कसं असतंय तसं देव राग राग करायचा. रात्रभर देवानं डोळ्याला डोळा लावला नाही हो. देव बसलेला आहे रात्रभर, कोणाशी बोलत नाहीये, संध्याकाळी जेवला नाहीये. सकाळी रुक्मिणीनं पाहिलं तरी देव बसलेलेच आहेत. देवा काही झालंय का? रुक्मिणी शांत बस, मला एकांतामध्ये असू द्या, मला कुणीही काही विचारण्याचा प्रयत्न करू नका, शांत राहा, शांत शांत. देवानं रात्री पाणी घेतलं नाही, जेवण घेतलं नाही, सकाळी देव लवकर आपल्या जागेवरून उठले नाहीत. दररोजच्या नित्यनेम देवानं नाही केला, नाही केला, नाही केला देवानं नित्य. सकाळचं जेवण नाही, दुपारचं जेवण नाही. 4 वाजले, 5 वाजले, 6 वाजले, भगवान परमात्मा कुणाशी बोलत नाहीयेत. देवानं अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे, त्याग.
3 वाजता भगवंतानं गरुडाला बोलवलं. गरुडा, काय देवा? सुदाम नगरीकडे जायचंय, वाटेमध्ये माझा भक्त सुदाम द्वारका नगरीकडे येत आहेत आणि ते एका आंब्याच्या झाडाखाली रस्त्याच्या कडेला विहीर आहे, त्या विहिरीच्या काठावर झोपलेत. गरुडानं सांगितलं, देवा मी त्यांना कसं शोधायचं की ते कुठं बसली असतील? भगवंतानं सांगितलं, तू जा, ज्या जागेवर माझ्या नामस्मरणाचा जयघोष येईल ना, ज्या जागेवर माझं नामस्मरण बाहेर पडेल ना, ज्या जागेवर माझ्या नामाचा ध्वनी निघेल ना, तू तिथं उतर, ती जागा माझ्या सुदामाची असेल. गरुडानं गरुड भरारी घेतली आणि गरुड सुदाम नगरीकडे आला. सुदाम नगरी सोडून एक 7-8 किलोमीटरवर एका आंब्याच्या झाडाखाली सुदामदेव झोपलेले होते. गरुड आकाशातून भ्रमण करत होता. गरुड विचार करत होता की सुदामदेवाचा पत्ता मला कसा भेटेल. गरुड आकाशामध्ये भ्रमण करत असताना गरुडाला भगवंताच्या मंजूळ ध्वनीचा नाद कानावर पडला. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. मंजूळ आवाज गरुडाच्या कानावर आकाश मार्गाने पडू लागला आणि त्याच आवाजाच्या दिशेनं गरुड जमिनीवर आला, जमिनीवर आला. गरुडानं आवाज कुठून येतो पाहिलं. अशक्त झालेला हाडकुळा, हाडाला सगळं काताड चिकटलेलं, दाढी केस वाढलेले, अंग धुळीनं माखलेलं.
शरीर आंब्याच्या झाडाखाली पहुडलेलं आहे आणि अशा अशक्त शरीरातल्या रोमा रोमातून भगवंताचं नामस्मरण बाहेर पडत आहे. रोमा रोमातून, रोमा रोमातून. गरुडानं जमिनीवर आले. जमिनीवर आल्यावर गरुड त्या जमिनीला नतमस्तक झाला. भगवंता, काय तुझ्या भक्तींचा महिमा आहे रे. अरे हा महात्मा झोपलेला आहे, गाढ झोपलेला आहे, गाढ गाढ. पण या आसमंतामध्ये तुमच्या नामस्मरणाचा महिमा आणि हे आसमंत तुमच्या नामस्मरणानं भरून गेलं देवा, भरून गेलं. गरुड पुन्हा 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 त्या झोपलेल्या महात्म्याला प्रणाम करत होता. गरुडानं विहीर, आंबा, झोपलेले सुदामदेव आदर उचलले आणि द्वारका नगरीच्या जवळ आणून ठेवले. 4 वाजता सुदामदेवांना जाग आली. सुदामदेव उठले, पुन्हा त्याच विहिरीचं पाणी पिलं, तोंड धुतलं, आपलं साहित्य घेतलं आणि तेवढ्याच आनंदामध्ये भगवंताचं नामस्मरण करत मार्गक्रमण केलं. 5-10 मिनिटाचं अंतर चालून पुढे गेले तर समोर एक नगरी चमकत होती, चम चम चम. सुदामदेव विचार करू लागले की हे चमकणार गाव कोणतं असेल. म्हणून रस्त्याने येणाऱ्या एका व्यक्तीला विचारलं, दादा हे समोरचं गाव कोणतं आहे? प्रणाम दादा, हे भगवंताची द्वारका नगरी. अरे दादा, अशी थट्टा मस्करी का करताय? मी आज सुद्धा नगरीहून निघालो, मला 8 दिवस त्या द्वारका नगरीला जायला लागतील असं सगळ्यांनी सांगितलं. सकाळी निघालो, संध्याकाळी कसं येईल? अशी थट्टा करू नका दादा. नाही हो महाराज, हे द्वारका देवाची द्वारका द्वारका. दुसऱ्याला विचारलं, दादा हे गाव कोणतं? अहो भगवंताची द्वारका. दादा हे गाव कोणतं? भगवंताची द्वारका. 1 2 3 4 माणसं सांगतात द्वारका. सकाळी निघालो, आज संध्याकाळी कसा द्वारकेत आलो? बरं, एक माणूस लबाड बोलेल, 2 माणसं लबाड बोलतील, सगळी जण लबाड बोलणार नाहीये. एवढ्यामध्ये सुदामदेव चौकीवर आले आणि चौकीवर अडवलं अडवलं, थांबा थांबा. सुदामदेवाला चौकीवर अडवलं आणि चौकीवर सांगितलं, दादा द्वारकेमध्ये भिक्षा मागण्यासाठी जाणाऱ्याला परवानगी नाहीये.
नाही हो, मी मागायला नाही आलो, मागायला नाही. कशासाठी आलात? देवाला भेटायला आलो. देवाचं तुमचं नातं, कारण विचारावं लागते काय काम आहे, कशासाठी जायचंय, मालकाला निरोप द्यायचा आहे. मी देवाचा बालमित्र आहे. सगळेजण चांगले नसतात हो. त्याच्यातल्या एका जणानं मस्करी केली, अहो देवाशी नातं जोडताना तुमच्या शरीराचा आणि तुमच्या परिस्थितीचा विचार करायला पाहिजे. म्हणून जीवनामध्ये कुणाच्या परिस्थितीकडे आणि कुणाच्या शरीराकडे बघून कधी त्याचा अनुमान काढू नका, कधीच अनुमान काढू नका. कारण आपला अनुमान कधीतरी गलत होत असतं. एखाद्याच्या शरीर यष्टीवर, एखाद्याच्या परिस्थितीवर जाऊन तुम्ही त्याला हिनवायचा प्रयत्न केला तर त्याचा अधिकार काय आहे हे ज्यावेळेस तुम्हाला कळल त्यावेळेस तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. म्हणून अंदाज बांधताना खूप सावध असावं लागते. माणसं बरीच म्हणतात, महाराज माझा अंदाज कधीच चुकत नाही. त्याच्यातल्या एकानं मस्करी केली, दादा ज्या भगवंताशी तुम्ही बालमित्र असं संबोधताय ना, कमीत कमी तुमच्या परिस्थितीची तुम्हाला जाण असायला पाहिजे. अहो तुमच्या अंगावर धड बोटभर कपडा नाहीये, तुमचं अंग धुळीनं माखलेलं आहे, केस विस्कटलेले आहे, दाढी वाढलेली आहे, अनवाणी पायानं तुम्ही देवाला भेटायला आलात आणि बालमित्र म्हणताय. सगळेच वाईट नसतात. त्याच्यातलं एक जण म्हणलं, दादा नको ना, आणि जर बालमित्र खरंच निघाले तर नोकरी जाईल आपली. बोला महाराज काय काम आहे? काही नाही, माझ्या भगवंताला फक्त एक वेळेस सांगा की तुम्हाला तुमचा बालमित्र सुदामा भेटायला आला. एक वेळेस, एक वेळेस. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, मी गरीब आहे हो, गरीब आहे, गरीब आहे, खरंच गरीब आहे. फक्त माझ्या देवाला एकच वेळ सांगा की मी भेटायला आलोय म्हणून, मागायला नाही, भेटायला आलो, भेटायला. सुदामदेव द्वारकेच्या राजमहालाच्या चौकीवर आहेत आणि राजवाड्यामध्ये बसून भगवान परमात्मा अखिल कोट विश्वाचा बाप, जगाचा बाप रडत आहे घरात. भगवंताच्या पाण्यातले डोळ्याचे थेंब सुदाम देवाच्या पायावर पडत होते.
इकडे लक्ष्मी कुंकुम तिलक करण्यासाठी ताट घेऊन आले. अजून देवानं नजरेला नजर भिडवली नाही. देव जमिनीकडे पाहतोय, अजून नजर नाही. डोळ्यातले पाण्याचे थेंब सुदाम देवाच्या पायावर पडतात. निमित्त मात्र पाद्यपूजा केली आणि भगवंतानं आपल्या पितांबरानं, जगाच्या मालकानं सुदाम देवाचे पाय पुसले. भगवान परमात्मा उठून उभा राहिला. लक्ष्मीच्या हातातलं, रुक्मिणीच्या हातातलं ताट घेतलं आणि भगवंतानं आपल्या हातात पंचपाळ घेऊन त्याच्यात कुंकू हातावर घेतलं आणि असं भगवंतानं ते कुंकू सुदाम देवाच्या कपाळावर ठेवलं आणि भगवंतानं ते बोट असं खाली फिरवलं, उलट असं नाही केलं. कुंकू घेऊन ते बोट भगवंतानं सुदाम देवाच्या कपाळावर असं जोराचं दाबलं आणि त्याला असं गोल फिरवलं आणि असं गोल फिरवून भगवान परमात्म्यानं ते बोट पुन्हा अर्धाकार वृत्तीमध्ये ते बोट फिरवलं आणि पुन्हा भगवंतानं बोट सरळ करून कुंकुम तिलक केलं. सगळेजण पाहत होते, दास दासी, नोकर चाकर, भगवंताच्या सगळ्या बायका. अजून देवानं नजरेला नजर नाही दिली, नाही दिली देवानं नजरेला नजर. भगवंतानं आपल्या बालमित्राला हाताला धरलं. भगवान परमात्मा पुढे हाताला धरून चलत आहेत आणि सुदामदेव भगवंताच्या पाठीमागे चलत आहेत. रुक्मिणीच्या महालामध्ये भगवान परमात्मा सुदाम देवाला घेऊन आले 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 आले. भगवंतानं सुदाम देवाला मंचकावर म्हणजे पलंगावर बसवलं आणि देव जमिनीवर बसले, जमिनीवर. अजून देवाचं आणि सुदाम देवाचं संभाषण झालं नाहीये का देवानं नजरेला नजर दिली नाहीये, पण देव जमिनीवर बसला आणि जमिनीवर बसलेल्या भगवंतानं विचारलं, सुदामा तू सुखात आहेस का रे? सुदाम देवानं सांगितलं, देवा तुझ्यासारखा बालमित्र जर माझ्या पाठीशी असेल तर देवा मला कुठली अडचण रे, खरंच मी एवढा आनंदात आणि सुखात आहे देवा, खूप सुखी आहे देवा. बघ मी पत्नी कशी आहे सुदामा तुमची? देवा खरंच सांगू का, मला ती बायको एवढी भाग्यानं चांगली भेटली ना की माझ्या प्रत्येक संकटाच्या वेळी खंबीरपणानं ती माझ्या पाठीमागे असते. बघ देवा अजून वरती बघत नाही, देव खाली बघतोय. सुदामा मुलं, देवा काय सांगू रे, तुझ्या कृपा प्रसादानं मुलं जर एवढी सुंदर भेटली बघ, सगळीच्या सगळी सात्विक वृत्तीची आहेत.
सुदामा, माझी आठवण येते का कधी तुम्हाला? सुदाम देवानं सांगितलं, भगवंता तुला आम्ही कधी एक क्षणभर विसरलो नाही रे, तर तुझी आठवण काढायचा प्रसंग आणि आठवण काढायची वेळ कुठे येते देवा? आमच्या घरामध्ये तुझं एक क्षणाचं सुद्धा विस्मरण होत नाही देवा. भगवंतानं विचारलं, माझी जर आठवण तुमच्या घरामध्ये येत असेल तर माझी भाभी कधी आठवण काढते का? भगवंता, ती तर तुझं सारखं चिंतन करत असते रे. आणि भगवंतानं विचारलं, माझी भाभी जर माझी आठवण काढत असेल तर माझ्या भाभीनं माझ्यासाठी काय दिलं रे, खरं सांग बरं. एवढ्या सुदामान आपल्या फाटक्या वस्त्राकडे पाहिलं आणि सुदाम देवाने ते वस्त्र लपवण्यासाठी पाठीमागं केलं. भगवंतानं, जगाचा मालकानं ते वस्त्र पाहिलं आणि सुदामानं सांगितलं, सुदामा खरं सांगणार आहे, माझ्या भाभीनं माझ्यासाठी काय दिलं? सुदामाला ते पुरचुंडी पुढे करण्यासाठी कमीपणा वाटत होता. इतक्यात भगवंतानं ती पुरचुंडी आपल्या हातानं आधीरतेनं ओढून घेतली. रुक्मिणी, सत्यभामा, जामवंती, कालिंदी सगळ्या दारात उभारून बघत होत्या आणि भगवंतानं ती पुरचुंडी आपल्या हातात घेतली आणि उघडली आणि उघडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पोहे पाहिले आणि भगवंतानं त्या पोह्याकडे पाहिलं आणि प्रथम सुदाम देवाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि देवानं हंबरडा फोडला, सुदामा माझ्या भाभीला कसं माहिती रे की माझी आई मला लहानपणी एवढे सुंदर पोहे खायला देत होती. देवानं आता यशोदेची आठवण काढली. यशोदेची आतापर्यंत यशोदेची आठवण सुद्धा देवानं काढली नव्हती. माझ्या भाभीला कसं कळालं की मला पोहे जीवापाड आवडते देवा? रुक्मिणी मनात विचार करत होती, यांना एवढे जर पोहे आवडत होते तर पोह्याचा कधीतरी विचार माझ्या समोर मांडायचा होता, मी त्यांना रोज पोहे खाऊ घातले असते. पण भगवंतानं ते पोह्याचं गाठोड सोडलं आणि भगवान परमात्म्यानं ते पोहे गप्पा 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 खायला सुरुवात केली. देवानं तृप्तीचा ढेकर दिला. सुदामा, बोला देवा, खरंच तुमच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला काही अडचण? देवा काय अडचण नाही बघा, तुमच्यासारखा बालमित्र माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे देवा, काही काही अडचण नाही देवा, सगळं आनंदात सुखात आहे. देव उठले आणि देव उठून आपल्या कपाटाकडे गेले आणि देवाने एक उंची पितांबर काढलं. पितांबर आणि पितांबर घेऊन देवानं सुदाम देवाला पितांबर दिला. सुदामा, तुमचे वस्त्र बदला, तुमचे वस्त्र बदला. सुदाम देवानी भगवंताच्या आज्ञेनं ते वस्त्र बदललं. ते वस्त्र बदललं. भगवंतानं आपले अलंकार काढले, स्वतःच्या हातानं सुदाम देवाच्या अंगावर परिधान केले. भगवान परमात्म्याच्या अंगावर सगळी अलंकार भगवंतानं स्वतः सुदाम देवाच्या अंगावर घातली. सुदामा किती छान दिसतो रे, किती छान छान छान, गोड गोड गोड. देव सुदामाला एवढं बोलत होता, देवाचं मन भरत नव्हतं. रुक्मिणी, माझा बालमित्र बऱ्याच दिवसांना आलेला आहे, बऱ्याच बऱ्याच. सुदाम देवाला भगवंतानं आपल्या मांडीला मांडी लावून संध्याकाळी भोजनाला जवळ घेतलं. मोठ्या आनंदानं भगवान परमात्मा सुदाम देवानी भोजन केलं. देव सुदामा रात्रभर बोलत होते, रात्रभर. लहानपणापासूनच्या आठवणी देव आणि सुदाम देव बोलत होते, बोलत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघेही ब्रह्ममुहूर्तावर उठली आणि दोघेही ब्रह्ममुहूर्तावर उठल्याच्या नंतर स्नान संध्यादी कर्म आटोपली आणि आता मात्र देवाचा पवित्रा बदलला. सुदामा, देवाच्या शब्दामध्ये धार आली, धार. सुदामा बोला देवा, जायचंय मला, जायचंय. हो देवा जायचंय ना, मग चला उठा.
रुक्मिणी म्हणलं, देवा ओ भाऊजी कालच आलेत ना, रात्री आलेत, राहू द्या दोन. रुक्मिणी मध्ये बोलायचं नाही, शांत राहा. काल दिवसभर बोलले नव्हते, आज तर बोलूच दिना गेले. अहो देवा असं. रुक्मिणी शांत बस. सुदामा जायचंय ना, झालंय जेवण झालं, नाश्ता झाला, चला निघा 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 निघा, काही अडचण हो देवा येतो बरं का, येतो देवा, आनंद येतो येतो, जातो ना, येतो देवा. बर ठीक आहे. सुदाम देव उठले. उठल्याबरोबर देवाने सांगितलं, सुदामा येताय? हो देवा येतो. अंगावरचे कपडे, अंगावरचे कपडे, हो देवा आठवण राहील नाही. पटकन कपडे काढले आणि स्वतः सुदाम देवाने आपले कपडे घातले. येतो देवा, नाही येतो. अंगावरचे दागिने. रुक्मिणी म्हणले, देवा एक दोन पितांबर द्या ना, तुमच्याकडे 365 आहेत ना,
जाऊ दे की तेवढं तर
आपलं कपाट का नाही ना, एवढं आहे की आपल्याकडे, जाऊ द्या ना देवा, काय फरक पडेल. रुक्मिणीला बोलू दे ना गेला देव. आपल्याकडे एवढं असतंय, बऱ्याच जणाला कपाटाच्या साड्या मोजणं झालं नाही. अजून कपाट जर काढलं ना, मधलं जर भगवान परमात्मा थोडासा बदलला. द्या द्या द्या, काही अडचण नाही, द्या. रुक्मिणी म्हणत होत्या, देवा एक दोन दागिने, एक दोन पितांबर, जाऊ दे काय फरक. रुक्मिणी नाही जमणार, तू शांत राहा. काढा सुदामा, सगळे सुदाम देवानी कपडे अंगावरले काढले, दागदागिने काढले. देवा येऊ का? नाही या, पण डोक्यावर तेवढा काढून द्या. देवानं सगळंच काढून घेतलं ना. रुक्मिणी मात्र देवा येतो, हो या या या. आणि देवानं सुदाम देवाचा जसं मध्ये येताना हात धरला तसा हात धरला, हात धरला आणि भगवान परमात्मा राजवाड्याच्या दारामध्ये आला. दारामध्ये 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 आले. आणि दारामध्ये आल्याच्या नंतर सुदामाला सांगितलं, सुदामा येतो? हो देवा येतो बरं का, येतो. नाही वाईट जर वाटत नसेल तर अजून एक गोष्ट बोलू का? देवा बोला ना, बोला बोला, काय अडचण आहे देवा, बोला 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 ना, बोला देवा. नाही देवा तुम्हाला वाईट वाटेल म्हणून बोलत नाही. नाही देवा बोला, तुम्ही काही चिंता करू नका, सांगा ना काय अडचण आहे. सुदामा.